बर्ड फ्लू हा आजार फक्त पक्ष्यांनाच होत असून त्याचा माणसांना कोणताही धोका नसल्याचं सांगण्यात येत होतं. मात्र आता बर्ड फ्लूची लागण मनुष्यालाही होत असल्याचं आढळून आलंय. रशियात सात जणांना कोरोनाची लागण झाल्याचं आढळून आलंय. हे सातही जण पोल्ट्रीमध्ये कार्यरत होते. या सर्वांना आयसोलेशनमध्ये ठेवण्यात आलं असून त्यांच्या संपर्कात आलेल्या इतरांनाही ट्रेस केलं जात आहे.
मानवी शरीरात बर्ड फ्लू आढळण्याची ही पहिलीच वेळ आहे. रशियाच्या संशोधकांनी मानवी शरीरात एव्हियन इन्फ्लुएन्झा ए व्हायरसचा H five N eight strain दिसून आल्याचं स्पष्ट केलंय. रशियाच्या दक्षिणेकडील सात जणांना ही लागण झाली आहे, असं रशियाच्या व्हेक्टर रिसर्च सेंटरच्या संशोधक अन्ना पोपोवा यांनी सांगितलंय. गेल्या वर्षी दोन हजार वीस मध्ये रशियात बर्ड फ्लूचा कहर वाढला होता. फ्लू झालेले हे सातही रुग्ण स्वस्थ आहेत, त्यांची प्रकृतीही ठीक आहे. मात्र तरीही संशोधक आणि डॉक्टर त्यांच्यावर लक्ष ठेवून आहेत. या सातही जणांच्या शरीरात बर्ड फ्लूचा सौम्य व्हायरस आहे, त्यामुळे त्यांच्यावर डॉक्टर नजर ठेवून आहेत. या सर्वांना आयसोलेशनमध्ये ठेवण्यात आलंय. सुदैवानं हे सात जण वगळता रशियात इतर ठिकाणी मानवी शरीरात बर्ड फ्लूची लागण झाल्याचं आढळून आलेलं नाहीये. बर्ड फ्लूला एव्हियन इन्फ्लुएन्झा किंवा एव्हियन असंही म्हटलं जातं. बर्ड फ्लूचा संसर्ग पक्ष्यांद्वारे होतो. आजारी पक्ष्यांच्या संपर्कात आल्यानं हा व्हायरस वाढतो. जिवंतच नाही तर मृत पक्ष्यांद्वारेही बर्ड फ्लूचा संसर्ग होतो. या फ्लूमध्ये एच फाय एन एट किंवा एच फाय एन वन व्हायरसचा फैलाव होतो. H five N one virus जुना आहे तर एच फाय एन एट हा नवा स्ट्रेन असून अधिक धोकादायक असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.